स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी, 10 आरोपी अग्निशस्त्र व धारदार हत्यारासह जेरबंद. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे हद्दीत 4 जबरी चोरी, एक घरफोडी आणि 4 शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटार चोरीच्या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलिसांनी 10 आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडून अग्निशस्त्र, धारदार हत्यारे आणि गुन्ह्यात वापरलेल्या 3 मोटरसायकलही जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांना प्राप्त गोपनीय माहितीनुसार आरोपींनी बँकेत पैसे भरण्यासाठी जाणाऱ्या व्यक्तींना लक्ष्य करून त्यांच्याकडून बळजबरीने पैसे हिसकावून घेतले होते. शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारीही त्यांनी चोरल्या होत्या. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नितीन गणापुरे यांनी या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे व पथक यांनी केलेल्या समांतर तपासात गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी आरोपींचे सांगितलेले वर्णन व त्यांची बोलीभाषा यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व त्यांचे पथक यांनी गोपनीय माहिती काढून सदरचे गुन्हे सराईत गुन्हेगार महेंद्र मधुकर सोनवणे, राहणार काष्टी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, विशाल सुभाष पवार, राहणार सेक्शन बी, मालेगाव यांनी त्याचे वेगवेगळ्या साथीदारांसह मिळून केलेले असल्याची खात्रीशीर मिळालेल्या बातमीवरून त्यांनी सुरुवातीस अग्निशस्त्रासह ताब्यात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने काष्टी, कुकाणे, तालुका मालेगाव व मालेगाव कॅम्प, पंचशील नगर, जाजूवाडी या परिसरातून खालील आरोपितांना ताब्यात घेतले आहे. महेंद्र मधुकर सोनवणे, वय 22 वर्ष, राहणार काष्टी, तालुका मालेगाव, कुकाणे व भायगाव शिवार बॅग लिफ्टिंग व घरफोडी. दिनेश उर्फ डेव्हिल नंदू पवार, वय 20 वर्ष, राहणार Malegaon camp, Sindhi colony, Ravalgaon petrol pump, Bhaigaon शिवार बॅग लिफ्टिंग व घरफोडी. विशाल सुभाष पवार, वय 20 वर्ष, राहणार 5 डिव्हिजन, सेक्शन बी, तालुका मालेगाव, रावळगाव पेट्रोल पंप, कुकाणे व भायगाव शिवार बॅग लिफ्टिंग. तुषार उर्फ काळ्या आप्पा मोहिते, वय 19, राहणार Panchsheel Nagar, Malegaon camp, Kukane bag lifting. Akshay Madhukar Khare, वय 23, राहणार Panchsheel Nagar, Malegaon camp, Kukane bag lifting. Arun Dattu Sonawane, वय 24, राहणार कुकाणे, तालुका मालेगाव, कुकाणे बॅग लिफ्टिंग. दीपक धर्मराज गुजरे, वय 21, राहणार जाजूवाडी, हनुमान मंदिराजवळ, मालेगाव, रावळगाव पेट्रोल पंप. अनिकेत कन्हैया गौडी, वय 22, राहणार Malegaon camp, Shrikrishna Nagar, Ravalgaon petrol pump. Jitu Akhade Pawar, वय 19, राहणार कुकाणे, तालुका मालेगाव, कुकाणे बॅग लिफ्टिंग. राहुल संजय खैरनार, वय 23, राहणार काष्टी, तालुका मालेगाव, कुकाणे बॅग लिफ्टिंग.
सदर आरोपितांना वरील गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता महेंद्र मधुकर सोनवणे राहणार काष्टी याने त्याचे साथीदार याचेसह महिला बचत गटाचे पैसे जमा करणारे इसम यांचा मोटरसायकलवर कुकाणे भायगाव परिसरातून पाठलाग करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडून बळजबरीने बॅगमधील रोख रक्कम हिसकावून घेऊन पळून गेले असल्याची कबुली दिली आहे. तसेच दीपक धर्मराज गुजरे, अनिकेत गवडी, विशाल पवार, दिनेश पवार यांनी रावळगाव परिसरातून पेट्रोल पंपाचे पैसे भरणा करणारे इसमाचा पाठलाग करून त्यास कोयत्याचा धाक दाखवून रोख रक्कम बळजबरीने हिसकावून घेतली असल्याची कबुली दिली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारी चोरी प्रकरणी अरुण सोनवणे यांनी कबुली दिली आहे. आरोपी नामे विशाल पवार याचे कब्जातून त्याने विनापरवाना जवळ बाळगलेला एक गावठी पिस्टल, 2 जिवंत काडतुसे राऊंड व एक धारदार तलवार व कोयता हस्तगत करण्यात आला आहे. त्यांच्या विरुद्ध भारतीय हत्यार कायदा अन्वये स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच दिनेश पवार व जितू पवार यांच्याकडून त्याने गुन्ह्यात वापरलेला एक धारदार कोयता व एक खंजीर हस्तगत करण्यात आला आहे. तसेच वरील गुन्हा करण्यासाठी आरोपिताने वापरलेल्या 3 मोटरसायकल, 6 मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. यामधील आरोपित नामे विशाल पवार याचे विरुद्ध यापूर्वी 2 मारामारीचे, महेंद्र सोनवणे याचे विरुद्ध 2 जबरी चोरी व 1 विनयभंग व पोक्सो, तसेच दिनेश उर्फ डेव्हिल पवार याचे विरुद्ध जबरी चोरीचा 1 व राहुल खैरनार याचे विरुद्ध 2 मारामारीचे गुन्हे आहेत. सदर आरोपितांना पुढील तपासकामी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणेस हजर करण्यात आले आहे. वरील सर्व आरोपितांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.
परिसरातील चोरी, रॉबरी, इतर प्रकारचे गुन्हे वाढलेले लक्षात आले होते. त्या अनुषंगाने पोलिसांकडून तपास चालू होता. सदर गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक सरांनी वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या सोबतच स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील प्रभारी अधिकारी राजू सुर्वे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफला सदर गुन्ह्यांच्याबद्दल उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याच्या पार्श्वभूमीवर सदर घटनेतील सर्व फिर्यादी, घटनेतील साक्षीदार आणि त्यांच्याकडून मिळालेली माहिती, आरोपितांचे वर्णन, आरोपितांची बोलीभाषा, आरोपितांची गुन्हे करण्याची सवय या सगळ्या गोष्टींचा विचार करून गुन्ह्याच्या तपासामध्ये गती घेतल्यानंतर आज रोजी मालेगाव शहरातून आणि परिसरातून 10 आरोपितांना वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून 4 4 रॉबरी, 1 घरफोडी, 4 मोटर पंप चोरीचे गुन्हे आणि अजून तपास चालू आहे. अजूनही काही गुन्हे त्यांच्याकडून आपल्याला निष्पन्न होणार आहेत. या प्रकारचे गुन्हे त्यांच्याकडून त्यांनी कबूल केलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने ताब्यात घेतलेल्या 10 आरोपितांकडून आपण या 3 मोटरसायकल, 6 मोबाईल फोन, एक फायर आर्म म्हणजे पिस्तल, एक कोयता इत्यादी, एक तलवार इत्यादी मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्या जप्त मुद्देमालाची रक्कम अंदाजे 2.25 लाखाच्या पेक्षा जास्त आहे. सदर प्रकरणामध्ये निष्पन्न केलेल्या आणि ताब्यात घेतलेल्या आरोपितांच्याकडून त्यांनी केलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जी काही कार्यपद्धती निष्पन्न होत आहे त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की अजूनही काही यांच्याकडून गुन्हे केलेले असण्याची शक्यता आहे. तरी आम्ही या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या परिसरातील आपल्या भागामध्ये राहत असताना संशयित वाटणाऱ्या इसमांची माहिती पोलिसांना तात्काळ द्यावी. आपल्या घर आणि परिसरामध्ये CCTV आपण लावून घेणे सुद्धा आवश्यक आहे आणि पोलिसांच्या कडे त्याची माहिती सुद्धा आपण देणे आवश्यक आहे. आम्हाला विश्वास आहे की आगामी काळामध्ये अशा पद्धतीने अजून गुन्हे आम्ही उघडकीस आणू आणि जास्तीत जास्त मुद्देमाल परत हस्तगत करून संबंधित फिर्यादींना तो परत करू.
सर, चड्डी बनियन गँगने कुठेतरी पोलिसांना चॅलेंज केलेले, अद्यापर्यंत त्यातले दोन्ही आरोपी झाले.
बरोबर आहे. जसं मी सांगितलं की आजच्या ह्या गुन्हे उघडकीस आणण्याच्या पार्श्वभूमीवर हे गुन्हे काही नजीकच्या काळातले घडलेले नाही आहेत, हे काही कालावधी गेलेला आहे आणि जसं समांतर तपास चालू होता आणि आपल्याला याच्यामध्ये यश आलेलं आहे. आम्हाला खात्री आहे की चड्डी बनियन गँगसुद्धा आमच्या ताब्यामध्ये लवकरच येईल. आमचा तपास त्या दिशेने व्यवस्थित चालू आहे.
दिनांक 19/9/2024 रोजी 12:45 वाजेचे सुमारास एक इसम नामे शेख असलम शेख हकीम, राहणार हिंगलाज नगर, आयशा बिस्सीवाले यांच्या घरात बाळले तत्तावर मालेगाव त्यांची आई नामे फरजाना, जिसका मर्द का नाम है हकीम शेख, हिचे सांगण्यावरून पवारवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील सर सय्यद नगरकडे जाणारे 80 फीट रोड मालेगाव येथे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा MD powder विक्री करणारे करिताला एक कारवाई को अंजाम दिया गया है. त्या कारवाईमध्ये आपण NDPS कायद्याप्रमाणे 8C 22C ची कलम लावली आहे आणि 54 ग्राम MD recover झाला आहे. त्या MD पावडराची किंमत 1,08,000 रुपये आहेत आणि अजून एक आरोपी फरार आहे. आरोपीचं नाम शेख असलम शेख हकीम आहे. त्याची वय 22 वर्ष आहे आणि राहणार हिंगलाज नगरचा आहे. फरार एक महिला आहे, त्याचं नाम फरजाना आहे. त्याच्या मर्दचा नाम हकीम शेख आहे.